खारे शेंगदाणे घरीच बनवता येत असतील तर आपण बाजारातून का आणायचे? इथे बघू शकता अगदी छान असे कुरकुरीत खारे शेंगदाणे तयार झालेले आहेत. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी आपले भट्टीवर जसे शेंगदाणे खारे मिळतात ना त्या पद्धतीने बनवणार आहे. त्यासाठी इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे खारे शेंगदाणे असतात ना ते मोठ्या आकारामध्ये असतात. तर इथे बघू शकता असे ते मी अगदी मोठ्या आकारामध्ये जे शेंगदाणे असतात ना ते घेतलेले आहेत. खारे शेंगदाणे बनवण्यासाठी असे मोठ्या आकारामध्ये शेंगदाणे घ्यायचे आहेत. आणि आपण ज्यावेळेस विकतचे खारे शेंगदाणे खातो ना त्यावेळेस सुद्धा तुम्ही पाहिलं असेल की असे मोठे मोठे शेंगदाणे वापरले जातात. तर इथे मी बरोबर अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे मी एक छोटी वाटी घेतलेली आहे आणि पोहे खायच्या चमच्याने बरोबर एक चमचा भरून याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्येच इथे मी या चमच्याने 3 चमचे पाणी ओतलेलं आहे. इथे व्हिडिओ पॉज झालेला होता पाणी ओतताना, त्याच्यामुळे व्हिडिओ निघालेला नाही, पण बरोबर 3 चमचे याच्यामध्ये मी पाणी ओतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये हे मीठ आहे ते चांगलं विरघळवून घ्यायचं आहे. आपलं हे मिठाचं पाणी तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, जे आपण हे शेंगदाणे घेतलेले आहेत ना ते एका मोठ्या पातेल्यामध्ये ओतते, म्हणजे मला व्यवस्थित मिक्स करता येईल. सर्व शेंगदाणे या पातेल्यामध्ये टाकल्यानंतर आपण जे हे मिठाचं पाणी बनवलेलं होतं ना ते या शेंगदाण्यावरती टाकून घ्यायचं आहे. आता हे पाणी सर्व शेंगदाण्याला व्यवस्थित लावून घेऊया. हातानेच व्यवस्थित चोळून घ्या, म्हणजे मीठही पूर्ण शेंगदाण्याला व्यवस्थित लागलं जातं. आणि तुम्हाला जर वाटलं की एवढ्या पाण्यामध्ये हे शेंगदाणे व्यवस्थित भिजत नाही तर तुम्ही वरून हाताने थोडासा पाण्याचा शिंतोडा याच्यावरती देऊ शकता. जास्तही पाणी ओतायचं नाही. जर हे शेंगदाणे चांगले ओलसर झालेले असतील तर पाणी ओतायची काही गरज नाही. तर इथे बघू शकता सर्व शेंगदाणे चांगले या मिठाच्या पाण्यामध्ये ओले झालेले आहेत. याच्यावरती झाकण ठेवून 10 मिनिटे मी असंच ठेवत आहे. 10 मिनिटे झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया आणि पुन्हा एकदा काय करायचं आहे, हे असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आणखी आपल्याला 10 मिनिटे हे शेंगदाणे असे झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे अगदी आतपर्यंत हे मिठाचं पाणी आहे ना ते जातं.
आणखी 10 मिनिटे झालेली आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढू. 20 मिनिटे आपण असं शेंगदाणे झाकून ठेवलेले होते, म्हणजे पहिले 10 मिनिटे आणि नंतरचे 10 मिनिटे असे 20 मिनिटे आपण हे शेंगदाणे ठेवलेले होते. आणि इथे बघू शकता पहिल्यापेक्षा हे शेंगदाणे फुगल्यासारखे वाटत असतील, म्हणजे या शेंगदाण्याने मिठाचं पाणी आहे ना ते चांगलं शोषलं आहे. आता आपल्याला हे शेंगदाणे इथलं जे एक्स्ट्राचं पाणी असतं ना ते काढण्यासाठी इथे मी एक चाळण घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये हे शेंगदाणे काढून घेते. त्यासाठी आपण हे शेंगदाणे अशा पद्धतीने या चाळणीमध्ये पसरवून ठेवूया. आणि असं पसरवून ठेवलं म्हणजे काय होईल, हे पाणी आहे ना ते चाळणीतून खाली नितळलं जाईल. आता हे पाणी नितळत आहे तोपर्यंत आपण काय करायचं आहे, इथे मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आता या वाटीने बरोबर एक वाटी याच्यामध्ये मीठ टाकून घेते आणि मीठ आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता हे मीठ आपण असं हलवत हलवत 5 मिनिटे चांगलं गरम करून घेऊया. आणि इथे मी गॅसची फ्लेम फुल ठेवलेली आहे. बाजारामध्ये जे आपल्याला खारे शेंगदाणे विकत भेटतात ना ते असे भट्टीवरती वाळूवरती भाजले जातात. तर इथे मी मिठामध्ये हे खारे शेंगदाणे बनवणार आहे. तुमच्याकडे जर अगोदर केक वगैरे बनवताना वापरलेलं मीठ असेल किंवा बिस्किट बनवताना मीठ वापरलेलं असेल तर तेही मीठ इथं वापरू शकता. असं हलवत राहायचं म्हणजे सगळीकडून व्यवस्थित मीठ गरम होतं, नाहीतर खालचं मीठ जास्त गरम होईल आणि वरचं मीठ गरम होणार नाही. तुम्ही हवं तर इथे लोखंडी कढईही वापरू शकता. 5 मिनिटे मीठ चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता जे आपण हे पाणी नितळून घेतलेले शेंगदाणे आहेत ना ते याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि असं सतत हलवत राहायचं आहे. आता गॅसची फ्लेम फुलच ठेवलेली आहे, कारण तर शेंगदाण्यामध्येही ओलसरपणा होता आणि मिठातला गरमपणा त्याच्यामुळे कमी होतो, म्हणून सुरुवातीला इथे मी गॅसची फ्लेम फुलच ठेवलेली आहे. आणि शेंगदाणे याच्यात टाकलं की एक 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत आणि आता मी गॅसची फ्लेम पूर्णपणे कमी केलेली आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला हे शेंगदाणे छान असं याची साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. असं हलवलं की 1 ते 2 मिनिटे आपण असंच ठेवायचं आहे. कंटिन्यू हलवावं असं काही नाही. कंटिन्यू हलवलं तर व्यवस्थित असं तडकणार नाही त्याच्यावरती साली. तर 1-2 मिनिटे आपण असंच ठेवायचं आणि त्याच्यानंतर 2-2 मिनिटाच्या अंतरानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
ते 15 मिनिटे इथे मी शेंगदाणे चांगले या मिठावरती भाजून घेतलेले आहेत. बघू शकता अशा पद्धतीने हे शेंगदाणे चांगले तडकलेले आहेत. जास्तही काळे होईपर्यंत ठेवायचे नाहीत. तुम्ही हवं तर यातला एखादा शेंगदाणे खाऊन बघू शकता. जर असा तुम्ही हवं तर याच्यातला एखादा शेंगदाणा खाऊन बघायचा. जर आतपर्यंत अगदी कुरकुरीत झालेला असेल, त्यातला मॉइश्चर किंवा ओलसरपणा पूर्णपणे गेला असेल तर आपलं परफेक्ट असं हे खारे शेंगदाणे तयार झालेले आहेत. इथे बघू शकता छान असे फुललेले आहेत. याची वरची जी साल आहे ती चांगली तडकलेली आहे. असे साल तडकेपर्यंत शेंगदाणे चांगले मी इथे भाजून घेतलेले आहेत. आता हे भाजून घेतलेले शेंगदाणे आपण काढून घ्यायचे आहेत. इथे मी एक झाऱ्या घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने झाऱ्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि याच्यातलं मीठ चाळून काढायचं. आवाज ऐकला ना, अगदी कुरकुरीत असे हे शेंगदाणे तयार झालेले आहेत. आता सर्व शेंगदाणेही मी अशाच पद्धतीने याच्यातलं मीठ गाळून व्यवस्थित घेत आहे. इथे तुम्हाला दिसत असेल शेंगदाणे चांगले पहिल्यापेक्षा मोठे झालेले आहेत. आणि हे जे शिल्लक राहिलेलं खालचं मीठ आहे ना, ते तुम्ही केक बनवताना किंवा मग बिस्किट बनवताना वापरू शकता. हे मीठ पूर्णपणे थंड झाल्यानंतर मगच एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरायचं, म्हणजे आपण हे मीठ पुन्हा पुन्हा वापरू शकतो. खारे शेंगदाणे घरीच बनवता येत असतील तर आपण बाजारातून का आणायचे? इथे बघू शकता अगदी छान असे कुरकुरीत खारे शेंगदाणे तयार झालेले आहेत. मस्त असे हे आवाजावरूनच कळत असेल की अगदी कुरकुरीत आतपर्यंत झालेले आहेत. जवळ हे शेंगदाणे मला मिठामध्ये भाजण्यासाठी बरोबर 20 मिनिटे लागलेली आहेत. तुम्हालाही एवढाच वेळ लागू शकतो किंवा याच्यापेक्षा थोडासा कमी किंवा जास्त वेळ लागू शकतो. तर हे खारे शेंगदाणे पूर्णपणे थंड झाले की एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे. भरपूर दिवस अगदी कुरकुरीत राहतात. तर बघू शकता आपण घरच्या घरी अशा पद्धतीने खारे शेंगदाणे बनवू शकतो. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.